नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विजय संकल्प सभा या प्रसंगी नगरसेवक उमेदवाराचे प्रभावी भाषण आपण सुरुवात करतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपण सुरुवात करतो या प्रभावी भाषणाला. या विजयी संकल्प सभेला उपस्थित असलेले सन्माननीय पदाधिकाऱ्यांची नावे या ठिकाणी घेऊन व नगरसेवक पदासाठी या प्रभागामध्ये उभे राहिलेले माझे सहकारी उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन आणि स्वतः मी देखील उमेदवार आणि पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व मतदार बंधू भगिनींनो, पत्रकार आणि माझ्या युवक मित्रांनो, आजची टिंबटिंब येथे स्थळाचं नाव, ठिकाणाचं नाव घेऊन येथे ही संकल्प विजयी सभा केवळ भाषणासाठी व गर्दीसाठी नाही, तर आज ही सभा सत्तेचा गर्व दाखवण्यासाठी नाही. आज ही सभा आहे सेवेचा संकल्प करण्यासाठी आणि आज ही सभा आहे आपल्या परिसराच्या उज्ज्वल भविष्यासाठी, विजय निर्धार करण्यासाठी. बंधूंनो, मी तुमच्या समोर नगरसेवक म्हणून उभा आहे, पण त्याही पेक्षा आधी तुमच्यातला एक सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी मी आज उभा आहे. मी तुमच्यासारखाच आपल्या भागातल्या, आपल्या वॉर्डचा, आपल्या प्रभागाचा आणि तुमच्या घरातला या मातीचा मी मुलगा आहे. आज अनेक जण या निवडणुकीच्या निमित्तानं मोठमोठी पोकळ आश्वासने देत आहेत. गेली पाच वर्ष इथल्या पायाभूत सुविधा समस्या सोडवण्याचं काम त्यांनी केलं आहे का? हा प्रश्न त्यांना तुम्ही ठणकावून विचारला पाहिजे. पण मी या निमित्तानं आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की मी शब्द कमी, मी कमी बोलणारा पण काम जास्त करणारा उमेदवार आहे. माझी ओळख पोस्टरवरून नाही, बॅनरवरून नाही, तर मागील काळात तुमच्या साक्षीनं आपल्या प्रभागामध्ये विविध नागरी आणि पायाभूत सुविधा समस्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन सर्व जाती धर्मातील पंथ प्रांत भाषेतील नागरिकांना मी पुढे घेऊन जाण्याचं काम विश्वासानं केलेलं आहे. त्या ठिकाणी मी कोणताही दुजाभाव केला नाही, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्व मतदान मतदारांनी मतदान रूपी आशीर्वादाचं भक्कम पाठबळ या निवडणुकीमध्ये दिले व मी नगरसेवक जर निवडून आलो तर माझा पहिला संकल्प असेल की आपल्या प्रभागात स्वच्छ पाणी प्रत्येक घरापर्यंत, चांगले रस्ते, खड्डेमुक्त व सुरक्षित नाल्यांची ड्रेनेजची कायमस्वरूपी सोय, महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाय, तरुणांसाठी रोजगार व कौशल्य विकास, ज्येष्ठ नागरिकांसाठी सन्मान व सुविधा व प्रभागामध्ये असणाऱ्या विविध सोसायटीचे प्रश्न प्रभागाच्या संपूर्ण पायाभूत सोयी सुविधांसाठी काम करणार आहे. लक्षात ठेवा, मी फक्त कामांचे फलक लावणार नाही, मी काम. मित्रांनो, आजचं युग हे ए आय व आय टीचं आहे आणि त्याच धर्तीवरती आपल्या प्रभागातील गोरगरिबांच्या मुलांना हक्काचं शिक्षण द्यायचं आहे. आगामी काळामध्ये आपल्या लोकांना एक विधायक दिशा देणारे विविध उपक्रम आपल्या प्रभागामध्ये राबवण्याचा माझा मानस आहे. बंधूंनो, या प्रसंगी मी आपल्या सर्वांना सांगेल की नगरसेवकाचं ऑफिस म्हणजे राजवाडा नसतो, तर तो जनतेचा आधार असतो. मी असे वचन देतो की माझे जनसंपर्क कार्यालय, माझे घर चोवीस तास तुमच्या सर्व नागरिकांसाठी खुलं असेल. तुमची अडचण ही माझी स्वतःची अडचण असेल, तुमचा प्रश्न माझी जबाबदारी असेल. आज या विजय संकल्प सभेच्या निमित्तानं मी तुमच्याकडे मत मागतो आहे, पण त्याहीपेक्षा तुमचा विश्वास मागायला मी या ठिकाणी आलो आहे. जर तुम्हाला काम करणारा हक्काचा नगरसेवक हवा असेल, प्रामाणिक नेतृत्व हवं असेल आणि आपल्या प्रभागाचा खरा विकास हवा असेल, तर या सेवकाला फक्त एकदा संधी द्या. त्या संधीचं सोनं करून दाखवेल अशी तुम्हाला हमी देतो. आपला माणूस कोण आहे, आपल्या समस्या कोण सोडवत आहे आणि आपल्या मदतीसाठी कोण धावून येतं आणि आपल्या प्रभागाचा विकास कोणी केला आहे, हे सर्व तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या काळात तुम्ही ज्यांनी काम केलं आहे त्यांना त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहणार आहात. चला तर मग आज या संकल्प विजय सभेतून एकच निर्धार करूया, आपला वॉर्ड आपली जबाबदारी आणि विकासासाठी मतदान. होय, प्रामाणिक नगरसेवक आपली ताकद आहे. आपल्या प्रेमाच्या, विश्वासाच्या आणि पाठिंब्याच्या जोरावर हा विजय नक्की आपलाच असेल. विरोधक आपल्याकडे येतील, मोठमोठी आश्वासनं भूलभुलैया देतील, त्या आश्वासनांना, प्रलोभनांना आपण बळी न पडता आपल्या प्रभागाच्या संपूर्ण विकासाला गती द्यायची असेल तर मला नाव घेऊन आणि चिन्ह या ठिकाणी घेऊन त्यासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.